नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स.
खुद्द बाबासाहेब आले तरी संविधान संपवू शकत नाहीत, पंतप्रधान मोदींची काँग्रेसवर जोरदार टीका. बीआरएस नेत्या के कविता यांना धक्का, न्यायालयाने पंधरा एप्रिलपर्यंत सीबीआय कोठडी पुन्हा सुनावली. रामराजे माढ्यात मदत करणार नसतील तर बारामतीत सुनेत्रा पवारांना मदत नाहीच, भाजपचा इशारा. उद्धव ठाकरे यांचा पंतप्रधान मोदींवर निशाणा, म्हणाले नकली शिवसेना म्हणायला ती तुमची डिग्री आहे का, केला संतप्त सवाल. भाजपचे आळंदी समन्वयक अतुल देशमुख यांचा शरद पवार यांच्या उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश. उपमुख्यमंत्री पवार यांची पुणे जिल्ह्यातील शिवसैनिकांसोबत आढावा बैठक, नीलम गोऱ्हे यांचा सहभाग. देवेंद्र फडणवीसांनी संपर्क साधला असता तर ही वेळ आलीच नसती, जयसिंह मोहिते पाटलांनी माढा लोकसभेसाठी केले मोठे वक्तव्य. शरद पवारांची ताकद वाढली, भाजपला खिंडार पडणार, संपूर्ण मोहिते पाटील कुटुंबच राष्ट्रवादीमध्ये करणार प्रवेश. सिद्धेश्वरची चिमणी पाडल्याचा बदला घ्या, भाजपला धडा शिकवा, धर्मराज कर्डिले यांची भूमिका. तुम्ही सोबत आला तर ठीक, नाहीतर तुमच्याविना माढा जिंकू, फडणवीसांच्या भेटीनंतर भाजपच्या आमदाराचा राष्ट्रवादीतील नाराज कार्यकर्त्यांना इशारा.